श्री स्वामी समर्थ सर्वांना. कशा आहात सगळेजण? मस्त आहात ना? मी संजीवनी स्वागत करते आपल्या चॅनलवर. तर आज मी खूप खुश होती आणि आज मी चालली होती दिदीजवळ. मला वाटतं 2 वर्ष होऊन गेलीच मी दिदीजवळ गेली होती आणि तेव्हा पण गेली होती ती फक्त साधारण 1-2 तासासाठीच थांबली होती आणि मी आली होती. तिथूनच गावी जायचं होतं, त्यामुळे मी तिच्या घरी गेली होती आणि 2 वर्षानंतर मी दिदीकडे चालली होती. खूप खुश होती मी दिदीकडे जाण्यासाठी आणि मी दिदीजवळ का चालली आहे हे तुम्हाला पुढे कळेलच. त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता दिदीकडे मी रिक्षा करून स्पेशल चालली होती, कारण परीला वगैरे घेऊन जायचं म्हटलं ना तर खूप अवघड होतं. त्यामुळे दिदी रिक्षा करून आली होती आणि आम्ही रिक्षाने डायरेक्ट चाललो होतो आणि दिदीच्या घरी पोचलो आणि स्वामी खूपच रडत होता, कारण तो नवीन माणसं कोण बघितलं ना तर खूप दंगा वगैरे घालत राहतो आणि बराच वेळ रडत होता. पण स्वामी परी खूप खुश होती तिथे गेल्यावर. श्रीला वगैरे बघून ती खूप खुश होते आणि ती हसत वगैरे होती, पण स्वामी रडत होता. आणि स्वामीला काही काय खेळायला वगैरे देऊन त्याला हसवण्याचा खूप प्रयत्न करत होतो. स्वामीला खेळवण्यासाठी ना इथे श्री काही नाही काही त्याला करून दाखवत होता. खेळणी वगैरे काही नाही काय आणून दिली होती, पण काय घेत होता पण त्यांच्याकडे जात नव्हता. त्यांना बघून वगैरे खूप रडत होता. त्यामुळे इथे श्री काही नाही काय करून वेगवेगळं दाखवत होता, त्यामुळे थोडाफार हसत वगैरे होता. आणि दीदीला बघितल्यावर ना तो खूपच जास्त रडायचा. त्यांच्या दोघांना एकामेकांना नजर झालं ना तर खूपच रडायचा. आणि थोडा वेळ वगैरे झाला आणि त्यानंतर थोडाफार खेळायला वगैरे लागला होता. आणि त्याच्यानंतर मग त्यानंतर थोडा अर्धा पाऊण तास झाला ना तसा दीदी पण सलूनला गेली होती, कारण तिला एक कस्टमर आले होते, त्यामुळे ती गेली होती. आणि त्याच्यानंतर मग स्वामी आणि श्री खूप मस्ती वगैरे करत होती, खूप खेळत वगैरे होती. नंतर काही दंगा वगैरे काही केला नाही त्याने. त्यानंतर थोड्या वेळानंतर संध्याकाळ वगैरे झाली होती, तशी श्री आणि स्वामी इथं पूजा करण्यासाठी बसली होती. दीदी अजून आलीच नव्हती. आणि स्वामीला पण आमच्या ना रोज पूजा करताना मी रोज सोबत घेऊन वगैरे बसते. त्यामुळे स्वामी किती वेळही तिथं पूजा मी पुस्तक वगैरे वाचत असेल ना तेव्हा तो खूप वगैरे बसतो आणि आरती वगैरे करताना त्याला घंटा वगैरे वाजवायला वगैरे खूप आवडतं. त्यामुळे इथं श्रीसोबत पूजा करण्यासाठी बसवलं होतं आणि श्री काही ना काही त्याला खेळवत वगैरे होता. त्यानंतर भाऊजी पण आले होते आणि भाऊजी पण इथं ते दोघंजण आरती करत होते ना, त्यामुळे भाऊजी पण इथं त्यांच्यासोबत बसले होते आरती वगैरे करण्यासाठी. आणि भाऊजींसोबत लगेच भाऊजींजवळ लगेच गेला होता आणि भाऊजींजवळ मांडीवर वगैरे बसून आरती वगैरे करून घेतली. त्याच्यानंतर दीदी पण आली होती, त्यामुळे दीदी आल्यानंतर थोडा वेळ मस्ती वगैरे आम्ही करत होतो. आणि स्वामीला खेळवण्यासाठी दीदीला बघून तो पहिल्यांदा रडत होता, त्यामुळे दीदी त्याला घ्यायला वगैरे बघत होती, पण त्याच्याजवळ जात नव्हती. आणि श्री आणि भाऊजींजवळ सारखा जात वगैरे होता, त्याला हसवण्याचा खूप प्रयत्न करत होतो इथे. आणि तो आता संध्याकाळ जसं होतो जसं जास्त वेळ होता तसं तो पण आता इथे छान असं खेळायला वगैरे लागला होता. आता काय जास्त रडत वगैरे नव्हता, पण दीदीला थोडं पहिल्या दिवशी ज्या दिवशी गेलो त्या दिवशी दीदीला बघून वगैरे थोडाफार रडत होता. जसं संध्याकाळी जसं जसं वेळ होता तसं थोडाफार खेळायला वगैरे लागला.
आल्या आल्या दीदीला बघून एवढा रडत होता ना तो, आता झोपताना तिच्यासोबत खूप मस्ती वगैरे करत होता. आणि तिला ना याची खूप त्याच्यासोबत मस्करी करायला खूप आवडते. आणि ही आम्ही रात्री जेव्हा झोपलो होतो ना तेव्हा ही दोघांची खूप मस्ती चालली होती. खूप असा एवढा मस्ती करत होता ना, असं वाटत पण होतं पहिल्यांदा रडत होता असं वगैरे. त्याच्यानंतर काय मी रात्री व्हिडिओ वगैरे बनवलाच नाही, कारण बऱ्याच दिवसांनी आम्ही एकत्र भेटलो होतो. त्यामुळे आमच्या रोज गप्पा जरी किती झाल्या असल्या ना तरी एकत्र खूप दिवसांनी वगैरे भेटलो होतो. त्यामुळे आम्ही खूप एकांत वेळ वगैरे घालवला, खूप मस्ती मजा वगैरे केली. त्यामुळे जास्त काही व्हिडिओ वगैरे लक्ष वगैरे दिला नाही. डायरेक्ट मी सकाळी दुसऱ्या दिवशी उठून व्हिडिओ बनवायला सुरुवात केली होती. आता दीदीच्या इथे ना खूप छान असं वातावरण आहे आणि खूप मोठा हे रूम पण आहे त्यांचे तिचे. त्यामुळे मला खूप आणि स्वामीला पण इथे ना खूप भारी वाटत होतं. इथं खूप मोकळा जागा होता, त्यामुळे ना तो खूप मस्ती वगैरे करत होता. आता माझ्या रूममध्ये कसं दोनच रूम असल्यामुळे त्याला फिरायला खेळायला खूप जागा कमी पडते आणि इथे खूप मोठं घर असल्यामुळे खूप मस्ती वगैरे करत होता. त्यानंतर दीदी वगैरे सकाळी उठून स्वयंपाक बनवायला लागली होती आणि मी इथे आल्यापासून काही पण करत नाही, मी निवांत होती. त्याच्यानंतर स्वामी पण इथे आल्यापासून पण ज्याला तिला भांडी वगैरे जास्त खेळायला भेटत नाही, पण काय भेटेल त्याने खेळत वगैरे राहतो. आणि त्याच्यानंतर दुपारी वगैरे जेवायला बसलो होतो. छान असं जेवण बनवलं होतं, वांग्याचं भरीत बनवलं होतं, डाळ आणि मटकीची मोड काढून भाजी, असं खूप छान असं जेवण वगैरे बनवलं होतं. जेवण वगैरे करून घेतलं आम्ही. त्याच्यानंतर दीदीला थोडंफार बाहेर शॉपिंगला जायचं होतं, त्यामुळे दीदी आणि भाऊजी शॉपिंगला गेले होते. आणि संध्याकाळी 4 नंतर त्यांच्या घरी पाणी वगैरे येतं, त्यामुळे दीदी जाताना श्रीला पाणी भरून जा म्हणून सांगितलं होतं. पण प्रत्येक वेळी तो घरी असेल तेव्हा पाणी वगैरे भरतो आणि मी आज घरी होते, त्यामुळे म्हटलं आज मी पाणी वगैरे भरते. त्यामुळे श्री आणि मी आज इथे पाणी वगैरे भरत होतो. आणि इथं हंडा वगैरे काय उचलायची गरज पडत नाही, डायरेक्ट इथे पाण्याची टाकी आहे ना, त्यामध्ये पाईप वगैरे टाकली होती आणि पाण्याची टाकी भरत होती तोपर्यंत मी ते मशीनमधून कपडे काढून ठेवले होते, ते इथे वाळत घालण्यासाठी अगोदर पहिले होते ते काढून घेत होते. मी इथे कपडे वाळत घालायला आली होती आणि तोपर्यंत स्वामी झोपला होता आणि श्री मी आले म्हणून श्री पण बाहेर आला माझ्यासोबत. आणि पाणी फास्ट होतं थोडंफार, त्यामुळे पटकन टाकी वगैरे भरली आणि पाणी बाहेर आलं. आणि श्री बाहेर गॅलरीत उभा होता आणि एवढा जोरात म्हणाला की मावशी पाणी भरलं, टाकी भरली असेल बघ म्हणून. आणि एवढ्या जोरात आम्ही धावत आलो ना दोघं, येईपर्यंत टाकी भरून खाली आलं होतं, पाणी खाली थोडंफार पडलं होतं. आणि तेवढ्या एवढ्या मोठ्या आवाजात ओरडलो की परी स्वामी झोपला होता ना, तो पण उठून जागा झाला होता. टाकी वगैरे भरून घेतली आणि श्रीला मी सांगितलं होतं मी कपडे वाळत घालून येते तोपर्यंत हंड्यामध्ये वगैरे पाईप घालून ठेव, म्हणजे हंडा वगैरे भरून होईल. आणि श्रीने इथं हंडा वगैरे भरून घेतला, मी कपडे वाळत घालत होती तोपर्यंत.
आणि स्वामी इथे ना अर्ध्या झोपेतूनच उठला होता, त्यामुळे रडत होता, त्यामुळे तो काय खाली वगैरे राहत नव्हता. त्यामुळे इथं हंडा वगैरे उचलून टाकीवर ठेवायचा होता, तर स्वामी काय अजिबात खाली राहत वगैरे नव्हता. त्यामुळे श्री आणि मी दोघांनी इथं हंडा वगैरे वरती करून भरून जे पाणी वगैरे भरून ठेवायचं होतं ते भरून ठेवलं. आणि तोपर्यंत दीदी पण आणि भाऊजी पण आले होते, खरेदीला गेले होते ना, ते आले होते. आणि इथे दीदीने थोडीफार काय खरेदी केली होती. आता दीदीने इथे मला आणि तिला दोघांना एक सेम साधारण थोडीफार नक्षी चेंज होती, पण दोघांना एकसारख्या साड्या आणल्या होत्या. आता ह्या साड्या आणल्या होत्या कारण तिचं 16 सोमवारचं तिने व्रत केले होते ना, ते संपले होते आणि तिचं 17व्या सोमवारी उद्यापन होतं, त्यासाठी तिने थोडीफार खरेदी केली होती. आणि त्यासाठीच मी इथं दीदीजवळ आली होती. आता रक्षाबंधनपासून मला दीदीकडे यायचं होतं, पण मला यायला भेटलं नव्हतं, पण 16 सोमवारचं निमित्त झालं आणि त्यामुळे मी आता दीदीजवळ आज आली होती.